तर राम राम मंडळी, जय महाराष्ट्र. मी तुमचा लाडका Aanya. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे रायगडावरती. आता थोड्याच वेळात आपण सर्व करणार आहे रायगड. हे बघू शकता किती मोठे मोठे पहाड आहेत, म्हणजे डोंगर आहेत. एकच नंबर. आता थोड्या वेळात आपण जाणार आहे. आधी चहा नाश्ता इथं करून घ्यायचा, त्यानंतर मग आपल्याला इथून पाचशे मीटर जायचं आहे. पाचशे मीटरवरून आपला ट्रॅक सुरू होणार आहे. तर ट्रॅकचा अपडेट तुम्हाला मिळणारच आहे आणि माझा अनुभव पण तुम्हाला मिळणार आहे. तर चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहे रायगडच्या पायथ्याशी. Aanya भाई आपला, बापूराव, हेमंत, ना ना छोट्या, आणि इकडे आपला मो- मोठा भाऊ ते आहे टकमक टोक. या साईडनं आपल्याला जायचं आहे आता. हर हर छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी,
जय शिवाजी, हर हर
महादेव, महादेव.
हर हर
तर मित्रांनो, आत्ता आपल्या ट्रॅकला सुरुवात झालेली आहे. तरी बघू शकता पहिला लागतोय तो आपल्याला हिरकणी बुरुज आहे. हेमंत भाऊ एकच नंबर. हे बघू शकता बॅकग्राऊंडला लोक Aanya भाई आणि शंकरभाई येतील मागणं चालत. तोपर्यंत इकडचा व्ह्यू बघून घ्या. बऱ्यापैकी आमच्यातल्या सगळ्या जणांचा ह्यो पहिलाच ट्रॅक आहे रायगडचा. नको. हे बघा चिल्ली पिल्ली गँग एवढ्या सकाळ सकाळी उठत होती का कोण? कशाला उठलायसा? तर आता आपण निघाल्यात वरती. बऱ्यापैकी एवढा भाग सोडून आलोय. म्हणतात का नाही गडाचं खरं सेवक गोमाता आपली. Aanya भाई मागे जा अजून करणार की थोडंच राहिलंय. हे तटबंदी बघू शकता, हे तो तटबंदी आहे या साईडला. आता आपण वर गेल्यावर तुम्हाला सगळं दाखवणार आहे. रायगडावर आलो पण बिना रोपवेचं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता माझ्या साईडला, माझ्या मागल्या साईडला आहे तो रायगडाचा मुख्य दरवाजा आहे आणि आम्ही सगळे आलेलो आहे. हे बघू शकता अनुप आहे, शंकर आहे, हेमंत आहे, Aanya भाई आहे आपला, आणि हा आपला मुख्य दरवाजा आणि आपला बापूराव तिथं आहे. तर अनुभव लय भारी होता चालत येण्याचा, ते पण बिना रोपवेचा आलोय. ही बघू शकता या साईडची तटबंदी. वातावरण एक नंबर. सकाळच्या सात वाजलेले आम्ही गडावरती आहे. तर मित्रांनो, माझ्या मागे बघू शकता हा रायगडचा मुख्य दरवाजा आहे. हा बघू शकता एकच नंबर. आणि या साईडला आपली पूर्ण टीम आहे.
कृपया फाटल्या आपल्या
हे बघू शकता निसर्गाचं सौंदर्य पण एक नंबर दिसतंय. तर मित्रांनो दरवाजापासून वर आल्यावरती इथं दोन तोफा आहेत, ह्या बघू शकता.
मी दगडा बसलो, टप्पो नाही बसलो.
तोफा आहे तोफा.
जय जय महाराष्ट्र माझा.
आणि या साईडला आपली सह्याद्री. तर मित्रांनो हत्ती तलावाच्या समोरच आहे हनुमान टाके. तर या साईडला हनुमान टाके आणि इकडून आपलं मित्र आलेलं आहेत आन्याबाई शंकरबाई. तर आता आपण निघालो हनुमान टाक्याकडं. तर तिथं बघू शकता हनुमानाची प्रतिमा पण आहे, बजरंगबली की जय. तर चला तुम्हाला दावतो आता. तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे शिरकाई देवी मंदिराजवळ. तर बघू शकता. तर मित्रांनो हा आहे गंगासागर आणि इकडे आहे सप्तमहाल. बघू शकता हा सात मजली होता, आता यातलं फक्त दोनच मजले राहिलेत, हे बघू शकता. आणि हा आहे पालखी दरवाजा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय.
तर मित्रांनो पालखी दरवाजातून आपण वर आल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा राणींचं विश्रामगृह दिसतं. तर आतमध्ये आपण जाऊया. तर हे बघू शकता हा चौतर आहे, यावरती अतिशय उत्कृष्ट अशी डिझाईन असायची, खूप भारी पडदे बिडदे लावलेले असायचे.
तर मित्रांनो आता आपण आलेलो आहे हिरकणी बुरुजाजवळ. हे बघू शकता हिरकणी बुरुज आहे या साईडला. मातृत्वाचं सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे हिरकणी बुरुज. हे बघू शकता खाली किती खोली आहे, तरी हिरकणी या साईडहून खाली उतरली होती आपल्या लेकरांसाठी. खाली बघू शकता दाट झाडे, काय दिसत नसेल एवढं, सगळं ढगाळ वातावरण झालंय. याला म्हणतात सह्याद्री. आणि हा आहे रायगड, आमचा देव इथं आहे.
चला घेत नाही व्यास.
तर मित्रांनो हे आहे धान्याचं कोठार, बघू शकता
त्याच्या भितर काय सुपत नाही.
पूर्ण खोली चिक्कार आहे. नाही म्हणलं तर एक तीस एक फूट खाली असेल,
किती?
तीस एक फूट खाली असेल.
वीस तीस तीस पंचवीस.
हा मग तेच. आणि ही आहे अष्टप्रधान मंडळांची राहण्याची सोय ह्या साईडला.
हो काय? हो. हा हो.
तर मित्रांनो, आत्ता आपण आहे टकसाळपाशी टकसाळपाशी इथं या साईडला नाणी छापण्याचं काम करत होतो. हे बघू शकता मित्रांनो, या दगडी चुली बघू शकता. इथं सोनं वितळलं जायचं आणि त्याच्यापासून नाणी तयार केली जायची, तांब्याची, सोन्याची, चांदीची. तर मित्रांनो, हे आहेत रायगडावरतील राजवाड्याचे अवशेष. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शेवटचा श्वास ह्याच ठिकाणी घेतला होता. हे पूर्ण राजवाडा आहे.
इकडे की हे म्या.
मित्रांनो, आत्ता आपण त्या खोलीमध्ये निघालो आहे जिथं महाराजांना गुप्त बातम्या मिळायच्या, ते हेच आहे ठिकाण. तर बघू शकता अंधारी खोली आहे पूर्ण. थोडा वेळ दमलो होतो तर मावशींकडून ताक घेतलं आणि त्यानंतर फ्रेश झालो.
तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे राजदरबारामध्ये. तर बघू शकता हा आहे पूर्ण राजदरबार. इथून सगळा राज्याचा व्यवहार चालायचा, न्याय निवाडा व्हायचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी धर्मवीर संभाजी महाराज की
हर हर.
महादेव. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा पण ह्याच ठिकाणी झाला होता, ह्याच याच राज्य दरबारात. ही आपल्या महाराजांची मूर्ती आहे, प्रतिमा आहे. जी प्रतिमा आहे तिथंच आपलं महाराजांचं सिंहासन होतं.
तर मित्रांनो, याच ठिकाणी होतं माझ्या राजाचं बत्तीस मनाचं सिंहासन, ते पण सोन्यानं मढलेलं, हिऱ्यानं मढलेलं. तर मित्रांनो, हाच तो नगारखाना. याच नगारखान्यातून महाराज दरबारात जायचे. तर बघू शकता नगारखान्याचा लुक, तोडफोड जरा झालेली आहे. त्यानंतर आपण निघालेलो आहे होळीच्या माळावर. तर हा होळीच्या माळावरचा फोटो आहे, बघू शकता.
तर मित्रांनो, ही आहे बाजारपेठ. तर बघू शकता बाजारपेठ.
तर मित्रांनो, बाजारपेठेतून सरळ रस्ता हा जगदीश्वराच्या मंदिराकडे जातो. तर हा रस्ता जगदीश्वराच्या मंदिराकडे जातो. तर ते समोर दिसतंय ना ते ते जगदीश्वराचं मंदिर आहे.
झाल्यावर.
तर मित्रांनो, हे आहे जगदीश्वराचं मंदिर.
चप्पल काढा काढा इथे काढले पप्पा.
तर मित्रांनो, आपण आता मंदिराच्या परिसराच्या आतमध्ये आलेलो आहे. माझ्या बॅकग्राऊंडला आहे पूर्ण मंदिर आहे हे मंदिर.
तर चला तर मग मंदिराच्या आतमध्ये जाऊया. हा पहिल्यांदा आपल्याला बाहेर नंदीची प्रतिमा दिसते. तर नंदीच्या बसून आपण दर्शन घेतलं आणि त्यानंतर आपण आत निघालो. तर हे बघू शकता, दरवाज्यातून आपण आत निघालो आहे. तर गाभाऱ्यात आपण आत निघालेलो आहे. तर बघू शकता, तर पहिल्यांदा आत जाताना आपल्याला बजरंगबलींची मूर्ती दिसते आणि हा आहे पूर्ण गाभाऱ्याचा लुक. आता त्यानंतर आपण आतल्या गाभाऱ्यामध्ये जाऊया. तिथे आपल्या शिवलिंग आहे. तर बघू शकता शिवलिंग.
हर हर महादेव महादेव.
तर मित्रांनो, गडावर कधीही आलात तर प्राण्यांना कधी दगड मारू नका, कारण ते आपलेच आहेत, त्यांना काहीतरी खायला द्या. आपल्या स्वराज्याचे पहिले इंजिनियर म्हणजेच सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदळकर, तर ह्या गडाची बांधणी त्यांनीच केलेली आहे. तर त्यानंतर आपण महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतलं. तर मित्रांनो, समाधीकडे पाहिलं, अक्षरशः डोळ्यातून पाणी आलं. खूप उशीर समाधीबशी समाधीकडे बघत बसलो होतो.
तर मित्रांनो, जेवणासाठी आम्ही गडावरतीच थांबलेलो आहे. तर इथे माझ्या बॅकला बघू शकता, इथं गडाचे रहिवासी आहेत इथले. ह्या साईडला आपण थांबलेलो आहे. तरी बघू शकता पूर्ण मातीचं बांधकाम आहे. इथं सगळे बसलेले आहेत. एकदम गारवा आहे सगळा. हे बघा, आणि इथं सगळे आपली माणसं.
तर मित्रांनो, सह्याद्री आणि झुणका भाकरी एकच नंबर हो. जेवलो पोटभर आणि त्यानंतर.
तर मित्रांनो, आपण निघालेलो आहे टकमक टोकाकडे. तर तिकडे जाताना आपल्याला ह्या दोन वास्तू दिसलेल्या आहेत. तर बघू शकता बऱ्यापैकी सुस्थितीत आहेत,
इकडे काय?
अशी आहे. आता आपण निघालोय टकमक टोकावरती. त्याला कडेलोट पण बोलतात.
या साईडला आहे टकमक टोक. तर मित्रांनो आपण आलेलो आहे टकमक टोकावरती. आणि टकमक टोक म्हणजे कडेलोट. कडेलोट म्हणजे काय, तर राज्यात आपल्या काय कोण करल वेगळं काम, म्हणजे वाईट काम करल, गद्दारी करल, फितुरी करल, त्याला या टोकावनं खाली ढकलून द्यायचं, पोत्यात घालायचं आणि ढकलून द्यायचं, असं महाराज करत होतं. पण याचा वापर काय महाराजांनी लय केलाच नाही. ही बघू शकता किती खोल आहे. आणि हा आहे बॅकग्राऊंडचा व्ह्यू.
इथनं टाकतो की शेंड्यावर
त्या शेंड्यावनं त्या शेंड्यावनं.
त्याला हा ना
तर मित्रांनो हे टकमक टोकावरून रायगडचं दृश्य आहे. हा पूर्ण बघू शकता, हा किल्ला आहे पूर्ण. आणि ह्या साईडवरून आपण आलेलो. हे इथं मध्ये पार्किंग दिसते ना, ह्या पार्किंगवरून आपण ह्या साईडनं आलेलो.
ती पण आणि नुसता नाही चुना बिना सगळं आणि बारका बिना घातलाय मी.
इथून वर हे तर मेन हे आहे, दरवाजा आहे आपला मेन, त्या दरवाजातून तसंच वर
तर मित्रांनो टकमक टोक लगेच बघितलं आणि त्यानंतर लगेच गडावरून खाली आलो.
आपण आलेलो आहे जिजाऊ मातांच्या समाधीपाशी. हे बघू शकता. तर मित्रांनो आत्ता आपण जिजाऊ मातांच्या समाधीजवळ आलेलो आहे. तर हे बघू शकता.
तर मित्रांनो या आहेत राजमाता जिजाऊ साहेब. तर आम्ही सगळ्यांनी राजमाता जिजाऊंचं दर्शन घेऊन तसंच आईसाहेबांचा वाडा बघण्यासाठी गेलो.
तर मित्रांनो आत्ता आपण निघालो राजमाता जिजाऊ यांच्या वाड्यामध्ये. तर हा वाडा आहे, ही बघू शकता दोन्ही साईडला तटबंदी आहे आणि वरती एक तोफ आहे बारकी. वाड्याची बऱ्याच प्रमाणात पडझड झाली आहे, थोडेफार अवशेष आहेत, बघू शकता. तर मित्रांनो ह्यो आहे वाड्याचा चौथरा, बघू शकता चारी बाजूला आहे,
तुझ्या कशी बघ की तिथं काहीतरी असणार आहे बरं का.
पूर्ण वाड्याचा भाग आहे. इथून टकमक टोक दिसतंय बघा ते. जेव्हा शिवाजी महाराज टकमक टोकावर यायचं झेंडा घेऊन, तेव्हा आऊसाहेब इथं उभ्या असायच्या.
तर मित्रांनो आमची रायगडची वारी खूप भारी झाली. त्यानंतर आम्ही सुभेदार नरवीर तानाजी मालुसरे व शेलार मामा यांच्या समाधीचे दर्शन घेऊन आम्ही आमची रायगड वारी समाप्त केली. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.